हाय फ्रेंड्स, INDIAN AHAARमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण करणार आहोत झटपट ज्वारी आणि भोपळ्याचे थालीपीठ. यासाठी मी एक वाटी ज्वारी ही चांगली ज्वारीचं पीठ जे आहे हे चाळून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता मी टाकणार आहे अर्धी वाटी गव्हाचं पीठ. त्यानंतर त्यात आपण टाकणार आहोत हे आहे डाळीचं पीठ, हे एक वाटी घेतलंय पूर्ण हे घेतलेलं आहे. त्यानंतर टाकणार आहोत कांदा, बारीक चिरलेला हा कांदा आहे. हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट एक चमचा, ती तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका, मी थोडी अजून टाकते. यामध्ये आता आपण ॲड करणार आहोत हा किसलेला तांबडा भोपळा. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीच्या कोणत्याही भाज्या ॲड करू शकता. मी भोपळा होता अवेलेबल म्हणून तो टाकला. कोथिंबीर, कोथिंबीर आपण भरपूर टाकणार आहोत कारण त्याची खूप छान चव येते. यामध्ये आता आपण टाकत आहोत मीठ. मीठ, तिखट, हिरवी मिरची हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार आणि स्वादानुसार टाकू शकता. हे टाकले आहे धने पावडर. सर्व मसाले हे तुमच्या घरात अवेलेबल असतील ते तुम्ही टाकू शकता. थोडंसं हिंग, तांबडं तिखट, लाल मिर्च पावडर आहे हाफ टेबलस्पून टाकलेली आहे. आता मी टाकते ह्याच्यामध्ये हळद. हे सर्व साहित्य आता आपण एकत्र मिक्स करून मळून घेणार आहोत. सुरुवातीला आपण हे असंच हे करणार, नंतर त्याच्यामध्ये पाणी ॲड करणार आहोत, कारण भोपळ्याला स्वतःला थोडंसं पाणी सुटलेलं असतं म्हणून आधीच पाणी नाही टाकणार. हे आधी आधी हळू थोडं थोडं मिक्स करून घेणार आहोत. आता यामध्ये मी पाणी टाकून हे ह्या पिठाचा गोळा कणकेप्रमाणे मळून घेणार आहे. यामध्ये तुम्हाला ज्या पण भाज्या तुमच्या घरात आहेत, पालेभाज्या असू दे किंवा दुसऱ्या कुठल्याही कोबी, फ्लावर या सुद्धा तुम्ही बारीक खिसून टाकू शकता. हे हेल्दी पौष्टिक असतं. कधी कधी मुलं तशाच भाज्या खात नाहीत, कंटाळा करतात, तोंड वाकडं करतात, पण याप्रमाणे जर तुम्ही त्यांना कुरकुरीत थालीपीठ बनवून दिले तर ते त्यांना नक्कीच आवडेल.
हे प-, थोडं थोडं पाणी टाकून अशा प्रकारे मी ह्याचा घट्ट गोळा मळून घेतलाय. सुरुवातीला तुम्ही घट्ट गोळाच मळून घ्या, कारण त्यानंतर भोपळ्याला थोडं पाणी सुटेल ना तर ते पातळ होईल. जे लगी आणि हे लगेचच दहा पंधरा मिनिटात करायला दहा मिनिटं खूप झाले. दहा मिनिटं तुम्ही हे थालीपीठाची तयारी करून करू शकता, पण दहा मिनिटं आपण ह्याला रेस्ट देऊयात. हे तुमच्यावर आहे, लगेच केलं तरी काही फरक नाही पडणार. हे अशा प्रकारे आपण थालीपीठाचा हा गोळा गोल हे करून बटर पेपरवर किंवा तुमच्याकडे काही कापड, कॉटनचं रुमाल वगैरे जे तुम्ही नेहमी यूज जेवणासाठी यूज करत असाल त्याच्यावरती हलक्या हाताने असं हळूहळू प्रेस करून गोल आकार देऊन गोल शेप देण्यासाठी थोडं थोडं हलवू शकता. पॅनला आपण थोडं तेल स्प्रेड करून घेणार आहोत आणि त्याच्यावरती आता आपण हे छान खुसखुशीत थालीपीठ टाकणार आहोत. हे असं हळूच काढून घ्यायचं. मीडियम फ्लेमवरती थालीपीठ होऊ द्या. त्याच्यावर आपण वाफेसाठी थोडं झाकण ठेवणार आहोत. दोन तीन मिनिटं मी हे असं वाफ हे करून घेतले, वाफवून घेतले आणि आता ह्याला आपण पलटी मारणार आहोत. थोडा वेळ अजून होऊन देणार आहोत आणि परत दोन्ही बाजूनी छानपैकी आपण हे तेल टाकून परतून कुरकुरीत करून घेणार आहोत. आता यावर झाकण नाही ठेवलं तरीही चालेल. हे अशा प्रकारे आपण दोन्ही बाजूनी त्याला चांगलं भाजून घेतलेलं आहे थोडं तेल टाकून आणि अशा प्रकारे आपलं हे थालीपीठ ज्वारी आणि भोपळ्याचं तयार आहे. फ्रेंड्स, तुम्ही बघा, ट्राय करा, करून बघा, खाऊन बघा आणि मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि शेअर पण करा.